नशीब चमकवण्यासाठी शिवपुराणातील उपाय. नंबर एक, भगवान शंकराला दिवा ओवाळला तर ज्ञानाची प्राप्ती होते. नंबर दोन, भगवान शिवाला तुपाचा दिवा लावल्याने सुख समृद्धी प्राप्त होते. नंबर तीन, भगवान शंकराला विड्याचं एक पान वाहिलं तर भोग संपत्ती प्राप्त होते. नंबर चार, एक बिल्वपत्राचे झाड लावले तर एक कोटी शिव मंदिर बांधण्याचं पुण्य मिळतं. त्या बिल्वपत्राच्या झाडाला एक प्रदक्षिणा घातली तर विश्वातील जेवढे तीर्थक्षेत्र आहेत तेवढ्या तीर्थक्षेत्राचं दर्शन घडते. नंबर पाच, शिवपुराणानुसार धनप्राप्तीसाठी पाण्यामध्ये तांदूळ मिसळून शिवलिंगावर अभिषेक करावा. असे केल्याने पैशाशी संबंधित समस्या दूर होतात आणि कर्जाच्या समस्येपासूनही आराम मिळतो. नंबर सहा, पाण्यामध्ये काळे तीळ मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्याने सर्व पापे नष्ट होतात आणि जीवनातील सर्व संकटे दूर होतात. यामुळे अशुभहीन कमी होऊन शुभता प्राप्त होते आणि सर्व प्रकारचे सुख प्राप्त होते. नंबर सात, ज्यांचा विवाह होत नसेल किंवा पत्रिकेमध्ये मंगळ असेल त्यांनी भौम प्रदोष करावा. मंगळवारी जो प्रदोष येतो त्याला भौम प्रदोष म्हणतात. नंबर आठ, पाण्यामध्ये जव मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्याने आनंद वाढतो आणि पितराचा आशीर्वादही मिळतो. नंबर नऊ, त्याचबरोबर गहू अर्पण केल्याने वंश वाढतो आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम टिकून राहते आणि नकारात्मक वातावरणाचे सकारात्मकतेमध्ये रूपांतर होते. नंबर दहा, लग्न करायचे असेल तर हा उपाय करा. शिवपुराणानुसार लग्न करू इच्छिणाऱ्यासाठी शिवपुराणमध्ये उपाय सांगितलेला आहे. शिवपुराणानुसार अविवाहित व्यक्तीने दररोज बेलाच्या फुलाने भगवान शंकराची पूजा केली तर त्यांची इच्छा लवकर पूर्ण होते. जुहीच्या फुलाने पूजा केल्याने कधीही धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. पुढे जाण्याआधी तुमचीही महादेवावर श्रद्धा भक्ती असेल तर व्हिडिओला मनापासून एक लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव हर हर शंभू नक्की लिहा. नंबर अकरा, तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी यश मिळेल यासाठी शुभ्र वस्त्र किंवा पवित्र धागा भगवान शंकराला अर्पण केल्याने दीर्घायुष्य मिळते आणि मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. यासोबतच कामाच्या ठिकाणी यश सुद्धा मिळते आणि नवीन संधी मिळतात. नंबर बारा, शिवपुराणानुसार पाण्यामध्ये देशी तूप मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्यास शारीरिक दुर्बलता दूर होते. नंबर तेरा, याशिवाय मधाने पूजा केल्याने टीबीचे रुग्णही बरे होतात आणि आकरुईचे फूल अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतो. नंबर चौदा, शिवपुराणानुसार एखादी व्यक्ती शारीरिक आणि मानसिक रूपात कमजोर असेल तर त्या व्यक्तीने दररोज गाईच्या तुपाने भगवान शिवाला अभिषेक करावा. नंबर पंधरा, जलामध्ये कापूर टाकून आपण ते जल भगवान शिवावर समर्पित करावे. असे केल्याने खूप शांती मिळते. नंबर सोळा, भस्म कोणत्याही दिवशी जर आपल्याला वेळ मिळाला तर ते भस्म जलामध्ये टाकून भगवान शिवावर समर्पित करण्याचे प्रयत्न करावे, याने अखंड कृपा आशीर्वाद मिळतो. नंबर सतरा, अत्तर जलमध्ये टाकून जर आपण भगवान शिवावर ते जल समर्पित करण्यासाठी वेळ मिळाला तर ते अवश्य करावे. नंबर अठरा, जर तुम्हाला शत्रूने त्रास दिला असेल किंवा तुम्ही त्यावर मात करू शकत नसाल तर शमीपत्राला गंगाजलाने धुवून शिवलिंगावर अर्पण करावे. यानंतर तिथे बसून ओम नमः शिवाय एकशे आठ वेळा जप करावा. असे म्हणतात की या उपायाने सर्वात मोठा शत्रू देखील तुमच्यापुढे झुकेल.
नंबर एकोणीस, कुटुंबामध्ये कोणत्याही प्रकारची समस्या असेल तर सोमप्रदोषाला हा उपाय विशेष मानला जातो. या अंतर्गत संध्याकाळी शिवमंदिरात जाऊन देशी तुपाचा दिवा आणि तेलाचा दिवा नक्की लावावा. देशी तुपाच्या दिव्यांना कापसाच्या उभ्या वाती आणि तेलांच्या दिव्यांना लांब वाती असाव्यात. महाशिवरात्रीला व प्रत्येक प्रदोषाला हा उपाय करा, त्यामुळे घरामध्ये शांतता कायम राहील. नंबर वीस, आकरुईचं गुलाबी फूल. कधी खूप कठीण परिस्थितीमध्ये तुम्ही फसला असाल, तुम्हाला खूप भीती वाटत असेल किंवा तुम्हाला वाईट होणार आहे असं वाटत असेल, तुमचा डोळा फडफडतोय, काहीतरी गडबड होणार आहे, तेव्हा जे रुईचं गुलाबी फूल असतं ते महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन अशोक सुंदरीला स्पर्श करून शिवलिंगावर वाहावे. तुमची किती वाईट परिस्थिती असेल तर त्यातून मार्ग निघतो. नंबर एकवीस, कमरेच्या खाली फाटलेला कपडा कधीही चुकून सुद्धा घालायचा नाही. ज्यांचा कपडा फाटलेला असेल त्याला आयुष्यभर शरीर सोडत नाही, त्याला दरिद्री केल्याशिवाय राहत नाही. नंबर बावीस, ज्यांची तब्येत खराब आहे त्यांनी भगवान शिवांचा हा खास उपाय करावा. यासाठी शिवरात्रीला व प्रदोषाच्या दिवशी संध्याकाळी शिवमंदिरात जाऊन देवाला सुके खोबरे अर्पण करावे. यानंतर तुमच्या उत्तम आरोग्यासाठी भोलेनाथाची प्रार्थना करावी. असे मानले जाते की हा उपाय केल्यास व्यक्तीचे आरोग्य सुधारते. नंबर तेवीस, अनेकांच्या कौटुंबिक जीवनामध्ये अडचणी येतात. अशा लोकांनी दह्यामध्ये मध मिसळून ते महाशिवरात्री व सोमप्रदोष व्रताला भगवान भोलेनाथाला अर्पण करावे. असे केल्याने घरातील संकटे संपतात आणि कौटुंबिक जीवनामध्ये शांती आणि प्रेम येते असे मानले जाते. नंबर चोवीस, जो व्यक्ती खूप आजारी राहत असेल, खूप परेशान झालेला असेल तर त्या व्यक्तीने शिवलिंगावर बोर अर्पण करावे. ते बोर आपल्यावरून उतरून शिवरात्रीच्या दिवशी दुपारी बारा वाजता शिवलिंगावर अर्पण करावे. आपला रोग तीन महिन्यामध्ये समाप्त होईल. नंबर पंचवीस, जर आपण प्रदोष करत नसाल तर शिवलिंगाच्या जिथून पाणी खाली पडते त्या ठिकाणी भगवान भोलेबाबाचे चरण असतात, त्या ठिकाणी समोरून पाणी पडते तिथे आपला हात थोडा वेळ लावावा आणि भगवान भोलेबाबांचा पंचाक्षरी मंत्र किंवा मग श्री शिवाय नमस्तुभयम किंवा महामृत्युंजय मंत्रांचा स्मरण करून आपली मनातील इच्छा भगवान भोलेनाथाला सांगावी. आपली इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते. नंबर सव्वीस, ज्या व्यक्तीला थायरॉइड आहे त्या व्यक्तीने पाच द्वादशीला भगवान शंकराची मुलगी अशोक सुंदरी पाशी मधाने ओम लिहावा व नंतर पितळेच्या पात्रातून महादेवाचा जलाभिषेक करावा व जलधारेखाली एक पात्र ठेवावे व ते तीर्थ घ्यावे. द्वादशीच्या दिवशी दुपारी बारा वाजता ज्या लोकांना थायरॉइड आहे त्या लोकांनी ग्रहण करायचं आहे, त्यांना थायरॉइडमध्ये फरक पडतो. तर मित्रांनो, हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला एक लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव.